नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला, आपले घटस्थापना किंवा आपले नवरात्र अगदी जवळच आलेले आहे. सर्वांची लगबग चालू आहे साफसफाई करायची किंवा आपली आता सगळी पूजा विधी सगळ्या गोष्टी आपली तयारी चालूच असते. आता इथे बघू शकता मी आहे ना दिवा घेतलेला आहे आणि काही साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला आहे ना 9 दिवस दिवा अखंड चालू राहायला पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही. आणि इथे बघू शकता, चला आता मी ताटामध्ये काही साहित्य घेतलेलं आहे. बघू शकता लवंग आहे आणि तांदूळ आहे, अजून हळद आहे, गावरान गाईचं तूप आहे आणि भीमसेनी कापूर आहे. दिवा पण स्वच्छ घासून वगैरे घेतलेला आहे आणि वात पण घालून घेतलेली आहे. आता दिवा घेताना सर्वात पहिले आपल्याला मोठा दिवा घ्यायचा. नवरात्रामध्ये आपण पूर्ण 9 दिवस दिवा लावत असतो. त्याच्यानंतर त्याला अखंड वात घालून घ्यायची आणि त्याच्यानंतर म्हणजे कसं मग मोठा दिवा घेतला म्हणजे मग कसं आपल्याला तेल भरपूर बसतं त्याच्यामध्ये किंवा तूप भरपूर बसतं. नाही तर मग तुम्ही असं ज्याला झाकण असतं ते पण दिवे आता भरपूर भेटतात आणि बऱ्याच ताईंच्या घरी पण ते असतात, ते पण लावले तरी पण चालतील. आता माझा पण दिवा मोठा आहे, पण मग तो मी अजून व्यवस्थित म्हणजे वापरायला काढला नाही किंवा मग तो नवरात्रामध्येच मी घासून वगैरे तो लावत असते पूर्ण 10 दिवस. आणि त्याच्यानंतर इथे बघा आता मी तूप घेतलेलं आहे. आता तुम्ही जर तुपाचा दिवा जर लावत असाल पहिल्या दिवसापासून तर पूर्ण तुम्ही दसऱ्यापर्यंत तुपाचा दिवा लावायचा किंवा मग तेलाचा दिवा लावत असाल तर पूर्ण तुम्ही पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत तेलाचा दिवा लावायचा. आता बऱ्याच ताई काय करता तुपाचा दिवा लावता, तर खरंच खूप चांगलं आहे, तुपाचा दिवा लावलाच पाहिजे. आणि चला आता इथे बघू शकता मी याच्यामध्ये तूप घालून घेते. आता हे तूप माझं घरचंच असतं, मी नेहमी व्हिडिओमधून सांगत असते तुम्हाला की आमच्या घरी गावाला गाई आहे आणि गाईचं तूप वगैरे आम्ही घरीच काढतो, विकतो पण आणि मग मी घरूनच आणते असं खाण्यासाठी पण आणि देवासाठी पण. चला इथे तूप घालून घेतलेलं आहे आपल्याला. आता तूप घातल्यानंतर आहे ना दिवा लावून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता छान असं मी तूप घालून घेतलेलं आहे. आणि समजा आता तूप घातल्यानंतर आपल्याला सर्वात पहिले दिवा लावून घ्यायचा असतो. कोणतीही आपण पूजा करायच्या आधी आपल्याला व्यवस्थित असा दिवा वगैरे लावून वगैरे नंतरच आपण दुसऱ्या गोष्टीला सुरुवात करत असतो. आता इथे मी दिवा लावून घेतलेला आहे, बघू शकता. आता दिवा म्हणजे विझला नाही पाहिजे, त्याच्यामुळं इथे ना काही साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला हेच साहित्य याच्यामध्ये घालायचं आहे. याच्यापासून आहे ना दिव्यामध्ये ऑक्सिजन तयार होतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला आता पुढे सांगते. आता सर्वात पहिले आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर आता इथे बघा तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ किती शुभ असतात तुम्हाला माहीतच आहे. आणि आता दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे आहे, जास्त पण नाही, थोडेच घालायचे आहे. बघू शकता थोडासा आवाज ताईंनो चेंज झालेला आहे, कारण का माझी पण नवरात्रामध्ये उपवास असतात, त्याच्यामुळे घरामध्ये साफसफाई चालू आहे, त्याच्यामुळे ते धूळ वगैरे, त्याच्यामुळे आवाज थोडासा चेंज झालेला आहे, थोडं समजून घ्या. आता इथे बघू शकता तांदूळ घालून घेतलेले आहे, थोडेसे इतकेच घालायचे आणि रोज घातले तरी पण चालतील, खूप शुभ आहे तांदूळ दिव्यामध्ये घातल्यानंतर. याच्यापासून पण ऑक्सिजन भेटतो आणि दिवा आपला छान पेटत राहतो, मंद असं चालूच राहतो, भिजत नाही दिवा. आता त्याच्यानंतर तांदूळ नाही घातले तुम्ही तर मग इथे काय करायचं आपल्याला, दुसरे म्हणजे भीमसेनी कापूर घ्यायचा. इथे बघू शकता मी भीमसेनी कापूर घेतलेला आहे, आपल्याला साधा कापूर घ्यायचा नाही. भीमसेनी कापूर जर घेतला तर एक वडी आपल्याला आहे ना ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. ती पण अशी लगेच बारीक होते, अशीच नका टाकू, थोडीशी अशी हे बघा इथे भीमसेनी कापूर मी नेहमी वापरते आणि रोज मी ना दिव्यामध्ये ना एक वडी ज्यावेळेस आपण सकाळी दिवा लावतो किंवा तेल घालतो ना त्यावेळेस मी एक कापराची वडी ना हे तेलामध्ये घालत असते. त्याने घरामध्ये सुगंध येत राहतो, जोपर्यंत आपला दिवा चालू राहतो तोपर्यंत मी रोज हे करते. आणि घरामध्ये आपण कापूर जाळतो तर मग घर पण आपलं काळं होतं ना, तर ह्या पद्धतीने मी करत राहते. छान सुगंध येत राहतो घरामध्ये, एकदम हळू मंद असं आपण म्हणतो ना तसा. आता इथे एक वडी घेतलेली आहे आणि ती अशी हातावर बारीक करून घेतली, कारण का ती लगेच बारीक होते. तर ही बघा आता ती आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर तांदूळ घालायचे नसतील तर तुम्ही हा भीमसेनी कापराची एक वडी याच्यामध्ये चुरून घालायची, याच्यापासून ऑक्सिजन तयार होतो आणि आपला दिवा मंद असा छान पेटत राहतो. आता त्याच्यानंतर तुम्हाला समजा ठीक आहे नसल कापूरही घालायचं तरी पण मग तिसरी गोष्ट सांगते. आता इथे मी लवंग घेतलेले आहे आणि लवंग पण घेताना आपल्याला आहे ना अखंड लवंग घ्यायची. लवंग पण किती म्हणजे चांगली आहे तुम्हाला माहीत आहे, शुभ पण आहे ती आणि हळद पण. आता तुम्ही इथे ना लवंग घेताना बघून घ्यायची बरं का, हे लक्षात ठेवायचं. आता इथे बघा दोन लवंग घ्यायचे, पण मग आता तुम्हाला मी दाखवते. आता ज्या लवंगाला फूल आहे बघा, म्हणजे इथे गोल असतं ना ते, हे बघा आता तुम्हाला हे बघा ह्या दोन दाखवल्या. हे बघा इथे ना फूल आहे ना, फुलामध्ये पण असं गोल गोल आहे, असे आपल्याला लवंग घ्यायचे, अखंड लवंग घ्यायचे आहे. आता दुसरी तिसरी दाखवते. हे बघा इथे फुलामधलं जे गोल आहे ना ते नाही आहे त्याला, तर तशी लवंग घ्यायची नाही, हे बघून घ्यायचं. आपल्याला दोनच लवंग घ्यायचे आहे आणि त्या लवंग आपल्याला ह्या दिव्यामध्ये सकाळीच टाकायचे आहे. बघू शकता ज्यावेळेस आपण तेल तूप टाकतो त्यावेळेस.
आंघोळ वगैरे झाल्यानंतर हे तुम्ही करू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त लवंग नाही घालायच्या, लवंगसोबत आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. आणि हळद घेताना ना दुकानची घेऊ नका, कारण का त्याच्यामध्ये कलर वगैरे असतो त्याच्यामुळे. म्हणून मग इथे ना ही माझी घरचीच हळद आहे आणि घरची हळद सुगंध खूप छान देते, तुम्हाला माहीतच आहे. आणि हळद खूपच म्हणजे खूप छान आहे, तुम्हाला माहीतच आहे, ती पवित्र पण आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने असं करायचं, तुम्ही करून बघा, दिवा विजत नाही. आणि समजा ठीक आहे तुमच्या दिव्यामध्ये काजळी आली तर वात मोठी काढायची आणि त्याची काजळी काढून घ्यायची, नाही तर मग दिवा आहे ना दुसरा दिवा घ्यायचा, ह्या दिव्याला दिवा लावून घ्यायचा, बाजूला ठेवायचा, ह्या दिव्याची काजळी काढून घ्यायची आणि परत पहिला आपण दिवा लावलाय ना तो दिव्यानेच हा दिवा लावून घ्यायचा. या पद्धतीने असं करायचं, तुम्ही करून बघा. थोडक्यात तुम्हाला मी इथे माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला माझा नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघता तर ते पण तुम्ही कुठून बघता, कोणत्या गावावरून बघता, कोणत्या शहरावरून बघता, कुठून बघता ते मला पण कमेंटमध्ये सांगत चला, कारण का तुम्ही कुठून बघता ते माझ्या लक्षात येत नाही आणि कुठपर्यंत माझे व्हिडिओ जातात ते पण मला समजलं पाहिजे. आणि इथे बघू शकता तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर खरंच तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि चला आपले नवरात्र आता जवळच आलेले आहे, या पद्धतीने तुम्ही असं करू शकता. चला धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.